MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
काॅग्रेसच्या आंदोलनाला यश, उपकेंद्राचा प्रलंबित प्रस्ताव मंजुरीसाठी प्रस्तावित. मारेगाव विद्युत पुरवठा सुरळीत राहावा यासाठी तालुका काँग्रेसच्या वतीने सुरू केलेल्या आमरण उपोषणाचे हत्यार उपसल्यानंतर 132 केव्हीचा प्रलंबित प्रस्ताव अखेर मंजुरीसाठी वरिष्ठ पातळीवर प्रस्तावित करण्यात आला आहे. मारेगाव तालुक्यात गेल्या काही वर्षापासून विद्युत समस्या निर्माण झाली होती. लोडशेडिंगमुळे विद्युत ग्राहक मेटाकुटीस आला असताना मारेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. या उपोषणाची दखल घेत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपविभाग मारेगावकडून लिखित आश्वासन देण्यात आले होते. आश्वासनानुसार मारेगाव तालुक्यासाठी 132 केव्ही उपकेंद्र मिळावे यासाठी याबाबतचा प्रस्ताव मंजुरीसाठी त्रुटी दुरुस्त करून वरिष्ठ पातळीवर प्रस्तावित करण्यात आला आहे. तालुक्यात भेडसावणाऱ्या विद्युत समस्या कायमस्वरूपी सोडण्यासाठी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मारुती गोरकार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराणा, ग्रामपंचायत सदस्य अंकुश माफूर, नगरसेवक आकाश बदकी यांनी मारेगाव पोलीस स्टेशनसमोर 23 ऑक्टोबरपासून महावितरण कंपनीच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले होते. 25 ऑक्टोबरला महावितरण कंपनीच्या उपअभियंते पाटील यांच्यासह त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपोषण मंडपात तोडगा काढला होता. मात्र लेखी आश्वासनाशिवाय उपोषण मागे न घेण्याचा उपोषणकर्त्यांकडून निर्धार करण्यात आल्यामुळे अखेर लेखी आश्वासन देण्यात आले होते. या आश्वासनाची कारवाई 30 नोव्हेंबरला पूर्ण करण्यात आली असून लवकरच तालुक्याला 132 केव्ही उपकेंद्र मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मारेगाव तालुक्यामध्ये मारेगाव येथे विजेच्या संदर्भात मागील 23/10/2023 रोजी सन्माननीय बाजार समिती सभापती गौरीशंकरजी खुराना, मी स्वतः मारुती गौरकर, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष आणि आमचे मित्र अंकुशजी महापूर शेतकऱ्यांच्या संबंधित विजेच्या संबंधाने विविध मागण्या घेऊन आम्ही मारेगाव येथे उपोषणाला बसलो होतो. त्या उपोषणामध्ये आमची महत्त्वाची मेन मागणी अशी होती की जे मारेगावला सध्या 65 केव्ही वीज उपलब्ध होत आहे, परंतु 65 केव्हीने संपूर्ण मारेगाव तालुका कव्हर होत नाही आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं आहे. हंगामाच्या वेळी लाईन वेळोवेळी ट्रीप होणं, दिवसातून 3-4 घंटे फक्त मिळणं, रात्रीला मिळणं, दिवसभर लाईन न राहणं, ह्या अनेक गोष्टी शेतकऱ्यांना सोसावं लागते. त्यामुळे आम्ही उपोषण घेऊन बसलो होतो. त्यावेळेस आमची महत्त्वाची मागणी ही होती की मारेगावमध्ये 132 केव्हीचं जर उपकेंद्र निर्माण झालं आणि 132 केव्ही जर वीज जर निर्माण झाली तर हा प्रश्न शेतकऱ्यांना संपूर्ण सुटेल. या उद्देशाने आम्ही महत्त्वाची मागणी घेऊन आमचे नेते सन्माननीय वामनरावजी कासावार साहेब, नरेंद्रभाई ठाकरे आणि आमचे तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आम्हाला त्यांनी साथ देऊन आम्ही उपोषणाला बसलो होतो. तर त्याचं आमच्या उपोषणाचं फलित म्हणून आज आम्हाला त्यावेळेस आम्ही उपोषण सोडत असताना आम्हाला उपअभियंता यांनी लेखी दिलं होतं की आम्ही तुमची महत्त्वाची मागणी शासनाकडे आज प्रस्ताव या 8 दिवसात तयार करून आम्ही पाठवणार. त्या प्रकारे त्यांनी पाठवला आणि आता तो मंजूरच्या प्रतीक्षेत आहे. येत्या काही दिवसात लगेच मंजूर होणार आहे आणि तो जर प्रस्ताव मंजूर झाला तर या 2-3 महिन्यात मारेगाव तालुक्याची संपूर्ण विजेची समस्या कायमस्वरूपी निघणार आहे. हे आम्ही मागणी लावून धरली होती आणि ते आमचं एक प्रकारचं या उपोषणाचं फलित आम्ही समजतो आणि हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं, आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करील आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं नेहमीच काँग्रेस त्या शेतकऱ्या पाठीशी उभी राहिली आणि हा विषय जर निपटला तर शेतकऱ्याचे अनेक ओलताचे प्रश्न असो, शेतीचे प्रश्न असो, विजयासंदर्भातून निकाली निघणार आहे हे मात्र यावरच नक्की खरं.